धुळे शहरातील नामांकित शाळेत मागील 15 वर्षापासून शिक्षण सेविका म्हणून कार्यरत असताना शासनाने मान्यता दिल्याने उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर येथे केस दाखल केली. न्यायालयाने दिनांक 21 मार्च 2024 रोजी मागील फरकासह पगार त्वरित सुरू करावा असे आदेश दिले असताना शालार्थ ID करिता प्रस्ताव शिक्षणाधिकारी मार्फत उपसंचालक नाशिक यांच्याकडे पाठवण्यात आला. अद्याप शालार्थ ID न मिळाल्याने पगार सुरू झालेला नाही. वेतन न मिळाल्यास दिनांक 2 ऑक्टोबरपासून बेमुदत उपोषण विभागीय कार्यालय या ठिकाणी शिक्षिका मीनाक्षी संजय शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन इशारा दिलेला आहे. शिक्षिका मीनाक्षी शिंदे यांनी पत्रकार परिषद माहिती देताना सांगितलं की न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षणाधिकाऱ्यांनी 15 जुलै 2024 रोजी शिक्षण सेविकेच्या प्रस्तावास मान्यता दिली आहे. शाळेचे शालार्थ ID करिता फाईल शिक्षणाधिकाऱ्यांमार्फत दिनांक 22 ऑक्टोबर 2024 रोजी उपसंचालक नाशिक यांच्याकडे पाठवली. नियमानुसार 20 दिवसात शालार्थ ID देणे बंधनकारक असताना नाशिक येथील उपसंचालक कार्यालयाने फाईलची दखल घेतली नाही. उपसंचालकाच्या भेटी घेतल्यानंतर 5 मे 2025 रोजी 10 महिन्यात शालार्थ IDचा लेखी ड्राफ्ट देण्यात आला व सांगण्यात आले की 2 ते 3 दिवसात शालार्थ ID online ड्राफ्टने पाठवण्यात येईल. 5 महिने उलटल्यानंतरही शालार्थ ID online draft न पाठवल्याने पगार सुरू झालेला नाही. माननीय न्यायालयाचा आदेश असतानाही टाळाटाळ करून माननीय न्यायालय आदेशाचा अवमान केला जात आहे. वेतन अभावी कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. शालार्थ ID न मिळाल्यास दिनांक 2 ऑक्टोबरपासून उपसंचालक कार्यालय नाशिक येथे बेमुदत उपोषण करण्याचा इशाराही शिक्षिका मनीषा शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिलेला आहे.
हे आमची फाईल मंजूर करत नाही. एक वर्षापासून फाईल त्यांच्या टेबलावर आहे. आमच्या नंतरच्या काही फायली त्यांनी पास करून मंजूर करून टाकल्या, परंतु आमची फाईल एक वर्षापासून तिथं पडलेली आहे. काही गरज नसताना कोर्टाने स्पष्ट म्हटलेलं होतं की कुठली त्रुटी काढू नये, तरी त्या त्रुटी काढण्यात आल्या. ज्या त्रुटी शिक्षणाधिकाऱ्याने काढल्या होत्या त्याच त्रुटी काढल्या ज्या कोर्टाने फेटाळल्या होत्या. कोर्टाच्या आदेशात, आमच्याकडे आदेश आहे, कोर्टाच्या आदेशात स्पष्ट म्हटलेलं आहे त्या त्रुटी फेटाळल्या होत्या त्याच त्रुटी काढल्या. त्या त्रुटीनं उत्तर दिल्यानंतर सुद्धा एक वर्ष होत आलं तरी अजून ते आमची फाईल शालार्थ ID आम्हाला देत नाही. आमचं गेली 15 वर्षापासून आम्ही त्या शाळेत काम करतो आहे. 15 वर्षामध्ये आम्हाला पगार म्हणजे पगाराव्यतिरिक्त आम्ही शिक्षणाचं काम करतोय.
तरी आमचा पगार चालू होत नाही आणि शिक्षण उपसंचालक आमची फाईल मंजूर करत नाही आणि आमचा पगार चालू होत नाही. कोर्टाच्या आदेशानुसार शिक्षणाधिकारी यांनी अप्रुव्हल दिलेला आहे, शाळेने वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे, परंतु उपसंचालकांनी ती फाईल कशासाठी अडवली, का अडवली याचा अर्थ आम्हाला कळत नाही. आम्ही बऱ्याच वेळा गेलो, कमीत कमी 10 ते 15 वेळा गेलो असेल. तर या संदर्भामध्ये माझी मिसेस सविस्तर तुम्हाला सांगेल.
तसेच परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी माझ्यावर झालेला अन्याय थोडक्यात सांगते. मी गेली 2015 पासून कमलाबाई शंकरलाल कन्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तसेच पगार मिळत नाही म्हणून मी हायकोर्ट, उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्याकडे याचिका दाखल केली होती. त्यानुसार 21 मार्च 2024 रोजी हायकोर्टाचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालानुसार 15 जुलै 2024 रोजी माननीय शिक्षण अधिकारी मनीष पवार यांनी मला अप्रुव्हल दिलेला आहे. मग अप्रुव्हल झाल्यानंतर पुढची प्रोसेस असते शालार्थ आयडीचा प्रस्ताव पाठवणे आणि त्यानुसार 22 ऑक्टोबर 2024ला माझा प्रस्ताव शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे गेला. परंतु तो मंजूर केव्हा झाला तर 5 मे 2025 रोजी मंजूर झालेला आहे. आणि त्यामध्ये आमच्या हायकोर्टाच्या निकालामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी काढायची नाही, लागलेल्या दिनांकापासून विथ बॅक वेजेस सकट पगार अदा करण्यात यावा अशा प्रकारचा आदेश असताना सुद्धा त्यांनी त्रुटी काढल्या. मग त्या त्रुटींची पूर्तता सुद्धा आम्ही 15 डिसेंबर 2024 ला केलेली आहे आणि त्यानुसार गेली ती फाईल जवळजवळ 10 महिने त्याच्याकडे आहे, अजून सुद्धा आहे. आणि 5 मे 2025 ला त्यांनी मला ऑफलाईन पद्धतीने आदेश दिला. मग आदेशाचा शालार्थ आयडीचा असा नियम आहे की ज्या दिवशी तुम्ही ऑफलाईन पद्धतीचा आदेश देता त्याच दिवशी ऑनलाईन आदेश टाकला पाहिजे. परंतु आज 6 महिने झाले तरी सुद्धा माझा ऑनलाईन ड्राफ्ट पडलेला नाही आणि त्यासाठी वारंवार विचारणा करण्यासाठी दर 8 दिवसाला, दर 2 दिवसाला मी त्यांच्याकडे जात आहे. ते मला सांगतायत, मॅडम गैरप्रकार सुरू आहे, असं झालेलं आहे, चौकशी सुरू आहे. मग मला सांगा की ज्या शिक्षकांची भरती ही नियमबाह्य आहे तरी सुद्धा आज ते पगार घेत आहेत आणि 2025 रोजी आमरण उपोषण करण्यास प्रारंभ करत आहे. तर विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय यांच्या नाशिक यांच्या ऑफिसच्या समोर प्रांगणात करणार आहे.